नऊ ऑगस्ट दोन हजार सतरा मोदी सरकारने डिजिटल खरेदी विक्रीचं व्यासपीठ उभारलं. उद्योजकांसाठी हा खऱ्या अर्थाने क्रांती दिवस म्हणून साजरा करणं हेच अत्यंत गरजेचं आहे. गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस म्हणजेच GeM. सामान्य व्यावसायिकांना सरकारी टेंडर्स ही सहजासहजी मिळत नव्हती. त्यांचा माल सरकारी आस्थापनेवरती विकला जाणं हे अत्यंत कठीण काम होतं. उत्तम वस्तू आणि सेवा या अल्पदरात मिळाल्या पाहिजेत हे मोदी सरकारचं प्रमुख उद्दिष्ट होतं. पहिल्या वर्षात यामध्ये चारशे कोटी रुपयाची उलाढाल आणि सात वर्षामध्ये चार लाख कोटी रुपयाची उलाढाल. लक्षात घ्या, भारतीय असणाऱ्या या पोर्टलवरती, या GeM पोर्टलवरती आज जवळजवळ तेरा लाख विक्रेत्यांनी स्वतः यामध्ये पार्टिसिपेट केलं आहे. केंद्र आणि राज्याचा यामध्ये असणारा योगदान हे सर्वात मोठं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपणही GeM पोर्टलचा उपयोग हा जास्तीत जास्त करणं हे अत्यंत गरजेचं आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.